दोषी म्हणून तिथले जे एस पी होते, जे आता रजेवर आहेत, त्यांची जे आहे त्यांचं भाष्य घेतलं. त्यांनी सांगितलं की माझे सत्तर पोलीस स्त्री पुरुष जे आहेत हे जखमी झाले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये महिला पोलिसांसहित सगळे जे ऍडमिट झाले त्यांचे फोटो सुद्धा आले. याचा याचा अर्थ असा आहे की एवढे पोलीस जखमी झाल्यानंतर पोलीस असा लाठीचार्ज करत नाही, परंतु ही एक बाजू पोलिसांची फक्त थोडा वेळ पुढे आले, नंतर ते संपूर्ण जे आहे ती बाजू जे आहे मागे पडले. पण सत्तर पोलीस जखमी झाल्यानंतर पोलीस काय करू शकतात? महिला पोलिसांवर त्यांच्या हल्ला झालेला आहे, त्यांना लाठीचार्ज, त्यांच्यावर दगडफेक झालेली आहे.
की या ठिकाणी दगडफेक करणारे जर या ठिकाणी सांगत असतील की आम्हाला दगडफेक करायला कोणी सांगितलं, तुम्ही म्हणालात ना बाळासाहेब की पोलिसांच्या लाठीचार्जमुळे झालं. नाही, लाठीचार्ज महत्वाचा आहेच, त्याच्यामुळे झालंच असेल, पण का झाला लाठीचार्ज? आता हे षडयंत्र बाहेर येत आहे, आता हे लक्षात येत आहे कशा प्रकारे रात्री जाऊन त्या ठिकाणी मनोज जरांगेंना वापस आणणारे कोण आहेत, त्यांच्या घरात जाऊन त्यांना भेटणारे कोण आहेत. अध्यक्ष महोदय, कोणाकडे बैठक झाली ते सांगतायत, मी नाही सांगत आहे, आरोपी सांगतायत. आता आरोपी सांगतायत की यांनी बैठक घेऊन सांगितलं दगडफेक करा.